त्यांना गावाकडे जायचं सांगितलंय, त्यांना गावाकडे जायचं सांगितलंय, तुम्ही गावाकडे जा, गावाची मतं घ्या, मत असेल तर करू, नसता मला याच्यात रस नाही आहे. मी तुमच्या समोर सांगितलंय, राजकारणात मला रस नाही आहे. आणि कोणत्या पक्षाला किंवा भाजपला पाडा किंवा महाविकास आघाडीला आणा, हे आपल्या डोक्यात
तुम्ही दोन पर्याय सुचवत होतात, त्यातला एका पर्यायाला समाजाने नकार दिला आणि दुसरा पर्याय स्वीकारलेला आहे. ज्या पर्यायाला समाजाने नकार दिला तो सुद्धा तुम्ही अत्यंत नम्रपणे स्वीकारलाय.
नाही. मग आता मी नाही स्वीकारलं, मी फक्त समाजाला पर्यायासाठी सांगितलं की तुम्हाला जर आता तुमची राजकीय शक्ती दाखवायची, तुमच्या मताला भेट नाही येत, इतरांच्या मताला भेट येत, याचं जर मतात तुम्हाला रूपांतर करायचं तर तुम्ही हजार हजार आणि 10-10 हजार फॉर्म भरू नका. त्यांनी निवडणूक 20-25 दिवस थांबल, पण पुन्हा निवडणूक होईलच. त्यापेक्षा एक द्या, अनेक छोटे छोटे जाती एकत्र करा, तुम्हाला लढायचं तर लढा. फक्त पर्याय सांगितलाय, मी राजकारणात नाहीये, मी राजकारणात जाणार नाही, मी उभाही राहणार नाही. मी तुम्हाला एकदा क्लिअर केलं, समाज म्हणला तरी पण मी उभा नाही राहणार.
लोकसभेसाठी कशा पद्धतीने तुम्ही गावागावात जाऊन बैठका घेण्याच्या सूचना केल्यात? बैठका घेण्याच्या कशा सूचना आहेत गावागावात जाऊन?
आता गावात जातील ते गावातल्या मराठा बांधवांना विचारतील की आपल्याला अपक्ष उमेदवार जिल्ह्याला एक द्यायचा आहे, तो द्यायचा का? मतं येतील, मतं येतील, मतानुसार होईल.
आणि एका एका ठिकाणावरून दोन दोन तीन तीन उमेदवार येऊ शकतात किंवा चार चार उमेदवार येऊ शकतात एका जिल्ह्यातून. वेगवेगळे पण उमेदवार समाज निवडू शकतो. तर याचा शेवटी एक उमेदवार कसा निवडला जाईल?
हे ती होईल, ती सोपी प्रक्रिया आहे. एक उमेदवार होईल, त्या सगळ्या जाती धर्माचे दिले जाणार आहेत, नुसते मराठ्याचे दिले जाणार नाहीत ना. जिथं मराठा दिला तिथं बाकीच्या धर्माचे करतील, जिथं इतर दिला तिथं मराठे ताकदीनं करतील. हो द्या ना, गोरगरीब शेतकऱ्याचे गोरगरीब देऊन टाकायचे.
शाहू महाराज आणि उदयन महाराज हे उभे राहणार आहेत, त्यांचा भूमिका कशी असेल त्यांच्या?
मी आता सांगितलं ना, राजकारण माझा मार्ग नाही. मी फक्त त्यांना पर्याय सांगितलं, तुम्ही इतके भरू नका, हजार हजार आणि 10-10 हजार. मी राजकारणात जाणार नाही, मी पहिल्यापासून त्या मतावर आता सुद्धा.
तर लोकसभेऐवजी तुमचा विधानसभेवरती जास्त भर दिसत होता, त्याबद्दल काय सांगाल?
ते याच्यासाठी की आपलं राज्यातलं पुढं गुतलं, केंद्रात काहीच उपयोग नाही. तिथं आरडून काय कोणी ऐकत नाही, कोणी ऐकून घेत बी नाही, कोणी ऐकून घेत बी नाही. आणि मग तिथं काय, इथले आपल्यावर ती ही सत्ता अन्याय करते. इथं सगळे जाती धर्माचे एकत्र या, तिथं बदल करा. पण मी नाही, मी आणखी नाही त्याच्यावर ठाम आहे, मी राजकारणाकडं जात नाही, जाणार नाही. मी फक्त निवडणूक आयोगाला किंवा सरकारला हे काय जाणून बुजून केलं नाही, उलट ते मोठा त्रास होता, समाजही अडचणीत आला असता, करोडोनं पैसा समाजाचाही गुंतला असता. त्यापेक्षा मग तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला त्या पद्धतीने करायचे, एक करा.
बरं, आता दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही जर का प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने एक एक उमेदवार देण्यात यशस्वी झाला, 48 मतदारसंघात जर तुमचे 48 उमेदवार उभे राहिले तर किती उमेदवार जिंकून येतील? चित्र काय असेल महाराष्ट्राच्या राजकारणाचं?
नाही बाबा, माझा नाहीत, माझे उमेदवार नाहीत, परत गपलत होईल.
समाजाचं
समाजाने ठरवलेलं आहे, मी फक्त मार्ग सांगितला. का सांगितलाय? त्यांनी सांगितलं तुम्ही ठरवा, सांगा आम्हाला, तुम्ही नका येऊ राजकारणात पण आम्हाला सांगा. तर आपण एक लोकशाहीप्रमाणे कायद्याने दिलेल्या अधिकाराप्रमाणे सांगितलं तर एक करा, मग बाकीच्या जाती धर्माचे द्या, जाती जातीचे द्या, बलिदान गेलेले कुटुंब द्या,
बदल काय घडलेला?
गोरगरिबांचे द्या, दलित बांधवांचे द्या, मुस्लिम बांधवांचे द्या, धनगर बांधव वंजारी बांधवांचे द्या, गोरगरिबांचे लोक देऊन टाका.
पाटील साहेब, जर
आणि
चित्र काय असेल?
लोकसभेत फायदाच नाहीये मग लोकसभेमध्ये.
चित्र काय असेल?
चित्र कळेल ना त्यांना आता.
थांब थांब, म्हणजे तुमचा एकंदरीत अंदाज काय? तुम्ही जे म्हणत होतात 17-18 मतदारसंघामध्ये विजयी होऊ शकतात, तर इतर मतदारसंघात काय होईल? 17-18 खासदार निवडून येतील का? कसं चित्र असेल?
पण ते आले बी तरी उपयोग नाही, मी ते समजून सांगतोय त्यांना, पण ते ऐकत नाही. तिथं काहीच उपयोग होत नाही, दिल्लीत काहीच नाही. आपलं आरक्षण काही इथं गुंतलेलं नाही आहे केंद्रात, आपलं आरक्षण.